आहा, मस्त झकास नादखुळा कोल्हापुरी चिकन थाळी तयार आहे. आणि यात आपण सगळं केलंय बरं का. कोल्हापूरकरांकडे जे असतं ते सगळं केलंय. तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, ते सुकं चिकन केलंय, दही कांदा, भाकरी आहे, लिंबू आहे आणि सोबत तो स्पेशल राईस मिळतो ना, तो पण केलाय. तुम्ही जर कोल्हापूरकर असाल तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि मला सांगा जमलंय का. आणि कोल्हापूरकर नसाल आणि थाळी शिकायची आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि करून बघा. पण त्याआधी एक लाईक कोल्हापूरसाठी. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण काय करतो तुम्हाला सगळ्यांना समजलंय. मस्त कोल्हापुरी झणझणीत तांबडा पांढरा रस्स्याची चिकन थाळी. मागच्या वेळी मटन थाळी केली होती, आज आपण करतोय चिकन थाळी, ज्यामध्ये आपण तांबडा रस्सा करतोय, पांढरा रस्सा करतोय, सुकं चिकन करतोय, सोबत जो स्पेशल राईस मिळतो तो करणार आहे, दही कांदा करणार आहे. अजून काय पाहिजे? बरंच काय काय करायचं. रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, इथं मी जे प्रमाण सांगितलंय ते बरोबर 7 ते 8 लोकांसाठीचं आहे. तरीसुद्धा तुमची चिकन खाण्याची सवय कशी आहे यावर प्रमाण कमी जास्त होईल. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर अगदी स्टेप बाय स्टेप जाऊ. पहिली स्टेप आहे आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे, त्यासाठीचं साहित्य बघू. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 किलो चिकन, जे मी स्वच्छ धुवून घेतलं आहे, त्याचे असे मध्यम तुकडे करून घेतलेले आहेत. आपल्याला लागणार आहे 2 चमचे तेल, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, चवीप्रमाणे मीठ आणि 2 चमचे आलं लसणाची पेस्ट. तर चिकन मुरवायचं आहे, त्यासाठी चिकन स्वच्छ धुवून एका भांड्यात काढलं, यामध्ये घालायचे मीठ. तर अंदाजे 3 चमचे मीठ इथं मी घालते 2 किलो चिकनला. आलं लसणीची पेस्ट घालायची आणि हे सगळं चिकनला चांगलं लावायचं. नेहमी आपण जेव्हा अळणी करतो त्यावेळी त्याच्यात हळदीचा वापर केला जातो, पण कोल्हापुरीमध्ये आपण पांढरा रस्सा करणार आहोत ना, त्याला पांढरा रंग यावा म्हणून हळद वापरणार नाही. आणि कोल्हापूरकर ही चिकन थाळी जमली का नाही कमेंटमध्ये सांगा. थोडी जरी जमली असेल ना तर एक लाईक करून जा, कारण कोल्हापूरकरांकडनं लाईक मिळवणं म्हणजे लय मोठी गोष्ट आहे. तर चिकनला सगळं लावून घेतलं, याच्यावर झाकून याला अर्धा ते पाऊण तास मुरवत ठेवू. आता चिकन शिजवण्यासाठी मोठी हांडी चढवली आहे. 2 किलो चिकन आहे ना, जास्त लागेल. आता यामध्ये घालूया 4 छोटे चमचे तेल. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे. लाकडी घाण्यावर केलं जातं, केमिकल्स वापरले जात नाहीत, ज्याच्यामध्ये गुड कोलेस्ट्रॉल जास्त असतं. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल गरम झालं, यामध्ये घालायचं आहे कांदा. आता चिकनला कांदा खूप डार्क करायचा नाही, हलका गुलाबी मऊ होईपर्यंत परतायचा. आणि इथं मी सगळ्या साहित्याचं प्रमाण व्यवस्थित दिलं आहे बरं का. एकदा डिस्क्रिप्शन चेक करा, त्याचे स्क्रीनशॉट काढून घ्या, किंवा मी जी स्लाईड दाखवते ना जिथं सगळं साहित्याचं असतं ते सरळ पॉज करून लिहा किंवा तिथून स्क्रीनशॉट काढा.
तर आपण कांदा परतून घेतला, यामध्ये घालूया चिकन. गॅस आता मोठाच ठेवायचा आणि चिकन 4-5 मिनिटं मोठ्या आचेवर परतून घ्यायचं. तर चिकन आपण 5 ते 6 मिनिट चांगलं परतलंय. मोठ्या आचेवर परतलं की बघा असं पांढरट होतं. आता गॅस कमी करूया. यावर ठेवायचं आहे खोलगट झाकण. झाकणावर पाणी घालायचं आणि याला मंद आचेवर 5 ते 6 मिनिटं शिजून द्यायचं. लगेच पाणी घातलं की चिकन दांडरल्यासारखं होतं आणि लगेच शिजत नाही, ते शिजायला खूप जास्त वेळ घेतं. बरेच जण विचारतात चिकन ताई एका शिट्टीत शिजेल का, तर शिजतं. फक्त चिकनला स्वतःचं पाणी सुटून द्या, मग जास्तीचं गरम पाणी घाला आणि मग शिट्ट्या करा. बघा चिकन असं पटकन शिजतं. चला याला 5 ते 7 मिनिटं मंद आचेवर ठेवू. तर 5-7 मिनिटं आपण याला मंद आचेवर ठेवलं होतं. ताटावरचं पाणी बघा मस्त गरम झालेलं आहे आणि खाली चिकनला बघा स्वतःचं पाणी सुटलंय. आता मला हे धरता येत नाहीये म्हणून मी हे पाणी याच्यामध्ये घालते. आता या स्टेजला चिकन तुमचं जवळपास 30 ते 40% शिजलं जातं बरं का, त्यामुळं पुन्हा फार वेळ लागत नाही. एकदा फक्त तळापासनं हलवून घेऊया. हे जे चिकनचं स्वतःचं सुटलेलं पाणी असतं ना, ते तुमच्या सुक्याला आणि रश्श्याला खरीच चव देतं. चला याला हलवून घेतलं. आता आपण चिकन शिजायला घालायचं आहे. त्याच्यावर ठेवायचं झाकण, झाकणावर पाणी घालायचं आणि दर 5-5 मिनिटांनी हे पाणी गरम होतं ते चिकनमध्ये ओतायचं आणि चिकन तळापासनं हलवायचं, म्हणजे सगळीकडनं एकसारखं शिजतं. अशा पद्धतीने आपल्याला हे चिकन शिजण्यासाठी अजून एक 30 मिनिटं लागतील, म्हणजे एकूण अर्धा तास. दर 5-5 मिनिटांनी पाणी ओतू आणि हलवून घेऊ. आता चिकन शिजायला अर्धा तास लागणार आहे, तोवर बसायचं कशाला. दुसरी स्टेप करूया, तांबडा रश्श्याचं वाटण. त्यासाठीचं साहित्य बघू. तर आपल्याला लागतील 2 चमचे धने, 1 चमचा जिरं, 5 ते 6 हिरव्या वेलची, 2 ते 3 मसाला वेलची, 2-3 तमालपत्र, 2 इंच दालचिनी, 1 चक्रफूल, अर्धा चमचा शहाजिरं, 2 चमचे पांढरे तीळ आणि 1 चमचा खसखस. सोबतच लागेल 1 कप सुक्या खोबऱ्याचा किस, 2 ते 3 टोमॅटो उभे पातळ कापून घेतलेले आहेत, 5 ते 6 कांदे असे उभं पातळ कापलेले आहेत, 1 कप कोथिंबीर, 2 ते 3 इंच आलं आणि 20 ते 25 लसूण पाकळ्या. पॅन गरम करत ठेवलाय. खडे मसाले, तीळ, खसखस काढूया. तमालपत्र मी तोडून घेतलंय. गॅस कमी करू आणि मसाले 2-3 मिनिटं भाजूया. तर हे बघा मसाले मस्त भाजलेले आहेत, काढून घेऊया. आता घ्यायचंय सुकं खोबरं, यालाही मंद आचेवर तांबूस रंगावर भाजून घ्यायचंय. जर तुम्ही सुक्या खोबऱ्याचे पातळ काप घेताय तर थोडंसं तेल घालून ते तांबूस रंगावर परतून घ्या. हा खीसच आहे त्यामुळं मी मंद आचेवर भाजून घेणार आहे. चला खोबरं भाजून झालंय, छान तांबूस झालंय, काढून घेऊया. आता पॅनमध्ये घ्यायचंय तेल, 2 चमचे तेल घेऊया. यामध्ये आपल्याला घालायचा आहे कांदा.
गॅस मी आता मोठाच ठेवणार आहे आणि कांदा चांगला तांबूस करून घेणार आहे. तर कांदा भाजत आलाय. आता या स्टेजला यामध्ये घालायचे उभे कापलेले टोमॅटो. पारंपरिक पद्धतीने जी कोल्हापुरी तांबडा रस्सा केला जातो त्यात टोमॅटो घातला जात नाही, नाही घातला तरी चालेल, पण मी घालते कारण त्याने रंग छान येतो. आता गॅस मी मोठाच ठेवतेय. कांदा चांगला तांबूस रंगावर भाजूया, सोबत टोमॅटो पण भाजला जाईल. आणि हे सगळं करत असताना चिकनकडे लक्ष द्यायचं आहे. मी आत्तापर्यंत 3 वेळा पाणी ओतलेलं आहे. चिकन आता थोडं शिजायचं राहिलेलं आहे. चिकनला एकदा चेक केलं आणि इकडे आपलं कांदा टोमॅटोसुद्धा चांगलं भाजलं गेलं आहे. गॅस बंद करूयात आणि याला पूर्ण गार होऊन देऊ. कांदा टोमॅटो पूर्ण गार झाले, आता वाटण करूया. आता मिक्सरच्या भांड्यात पहिल्यांदा खडे मसाले घालू. भाजलेलं खोबरं घालायचं, लसूण पाकळ्या, आल्याचे तुकडे. पाणी न घालता याला पहिल्यांदा बारीक वाटूया. तर कोरडे जिन्नस आधी पाणी न घालता वाटले, तर यामध्ये घालूयात कांदा टोमॅटो, कोथिंबीर घालूयात, थोडंसं पाणी घालू आणि याला बारीक वाटून घेऊ. तर आपलं हे तांबडा रस्सा आणि सुक्या चिकनचं वाटण तयार झालेलं आहे. यातलं अर्धं वाटण आपण रश्श्याला वापरणार, अर्धं वाटण सुक्याला वापरणार. चला, आपली दुसरी स्टेप झाली, तांबड्याचं आणि सुक्याचं वाटण तयार झालेलं आहे. आता तिसरी स्टेप करूयात, पांढऱ्या रश्श्याचं वाटण. त्यासाठीचं साहित्य बघू. पांढऱ्या रश्श्याचं वाटण करायला लागेल 1 चमचा जिरं, 2 चमचे पांढरे तीळ, 1 चमचा खसखस, 10 ते 12 काजूच्या पाकळ्या, 1 इंच आलं, 3 ते 4 लसूण पाकळ्या, 1 मोठा उभा पातळ कापलेला कांदा. साहित्य बघितलं, वाटण करूयात. पॅनमध्ये घेऊया तीळ, खसखस आणि जिरे. गॅस कमी करायचा आणि यांना भाजून घेऊ. चला, तीळ खसखस चटचट उडू लागले, काढून घेऊया. थोडंसं तेल घालू चमचाभर, त्यामध्ये घालायचं आहे कांदा. कांदा अगदी थोडासा परतायचा, 2 ते 3 मिनिट. डार्क करायचा नाही, नाहीतर रश्श्याला रंग डार्क येणार. तर हे बघा, कांदा अगदी 2 मिनिट भाजला. यामध्ये जाईल काजू, लसूण आणि आलं. पुन्हा 2 मिनिटं भाजूया. काजू आणि आलं लसूण घालून 2 मिनिटं भाजलं, गॅस बंद करू आणि याला पूर्ण गार होऊन देऊ. चला, हे पण गार झालं. आता पहिल्यांदा मिक्सरचं छोटं भांड्यामध्ये घ्यायचं आहे भाजलेले कोरडे जिन्नस, तीळ, खसखस, जिरं. याला पहिल्यांदा बारीक करूया. हे बघा, कोरडे जिन्नस बारीक करून घेतले. तर यामध्ये घालूयात भाजलेला कांदा, काजू, आलं आणि लसूण. थोडंसं पाणी आणि याला बारीक करूया. तर चला, आपली तिसरी स्टेप म्हणजे पांढऱ्या रश्श्याचं वाटण तयार झालं. आता चिकन कसं शिजलं ते बघूया. जवळपास 35 मिनिटं होत आलेली आहेत बरं का चिकन शिजायला टाकून. वाटण करता करता माझं लक्ष होतं याच्याकडे आणि चिकन आपलं चांगलं शिजलेलं आहे. तुम्हाला दाखवते. तर हे बघा, चिकन छान शिजलेलं आहे. गॅस बंद करायचा. आता आपल्याला करायचं आहे सुखं तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा. त्यासाठी याच्यातले शिजलेले पीसेस वेगळे करू आणि अळणी वेगळं करू. चला, वाटणं करून घेतलेली. आता चौथी स्टेप तांबडा रस्सा करूया. त्यासाठी इथं पातेल्यामध्ये जवळपास 7 ते 8 चमचे तेल घेतलं आहे. तेल हलकं तापलेलं असतानाच यामध्ये घालूयात कांदा लसूण मसाला आणि मिरची पावडर. ही बेडगी मिरची पावडर आहे, त्यामुळे खूप तिखट नाही पण रंग चांगला देईल. याला थोडंसं परतायचं.
जेव्हा आपण मसाले असे मंद आचेवर परततो की नाही हलक्या गरम तेलात, त्यावेळी रश्श्याला चव चांगली येते. आता तयार केलेलं वाटण आहे त्यातलं अर्धं वाटण घालूया. अर्धं वाटण सुक्यासाठी आणि अर्धं वाटण रश्श्यासाठी. थोडीशी कोथिंबीर पण घालू आणि याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतूया. आता बघा याला 5-6 मिनटं परतलं आणि काय मस्त तयार झालं हे वाटण, आहे की नाही, एकदम झक्कास. आता यामध्ये घालूयात हे पाणी. आता यातलं थोडंसं पाणी मी पांढऱ्या रश्श्यासाठी ठेवणार आहे. हे बघा एवढं साधारण 1 कपभर 2 वाट्याभर पाणी ठेवलं. याला एकदा मिक्स करूया. तांबडा रस्सा खूप घट्ट नसतो बरं का, ग्रेव्हीसारखा पातळ असतो, जेणेकरून असा भरपूर प्यायला येईल असा. मिक्सरला थोडं वाटण चिकटलं होतं, त्याच्यातच पाणी घालून याला वाढवलं. अजून थोडं पाणी घालते. हे बघा इतपत पातळ झालेलं आहे. जवळपास हा एक 15 वाट्या रस्सा असेल, तो 6 ते 7 लोकांना बरोबर पुरतो. आता यामध्ये जाईल चवीप्रमाणे मीठ. लक्षात घ्या चिकन शिजताना मीठ घातलं होतं, अगदी थोडंसं टाकावं लागेल. थोडीशी कोथिंबीर घालूया, याला मिक्स करून घेऊ आणि मंद आचेवर न झाकता 7 ते 8 मिनिटं उकळून देऊ. झाकून तुम्ही जर शिजवलं किंवा गॅस मोठा करून याला जर उकळून घेतलं, सगळी तर्री निघून जाणार, त्यामुळे हे लक्षात ठेवा. तर तांबडा रस्सा 7-8 मिनिटं मंद आचेवर उकळला. बघा काय तर्री आली आहे, झाला ना एकदम नादखुळा. चला तर यामध्ये घालायची कोथिंबीर, त्याच्याशिवाय तो कसा पूर्ण होईल. याला मिक्स करायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. मस्त झणझणीत कट असलेला तांबडा रस्सा तयार. आता आपली 5वी स्टेप, आपल्याला सुकं चिकन करायचं आहे. त्याचं वाटण आपण तांबडा रश्श्याचं वाटण आहे ना तेच वापरतोय. अजून काय साहित्य लागणार आहे ते बघूया. तर आपल्याला तयार केलेल्या वाटणापैकी अर्धं वाटण लागेल, त्याचबरोबर लागेल 2 ते 3 चमचे कांदा लसूण मसाला, 2 चमचे बेडगी मिरची पावडर आणि 1 बारीक चिरलेला कांदा. चला आता तेल हलकं गरम असतानाच यामध्ये घालूयात मिरची पावडर, मसाला. याला परतून घ्यायचं आहे. मसाले परतले की यामध्ये घालूया चिरलेला कांदा. कांदा 2-3 मिनटं परतूया. सुक्यामध्ये कांदा जरा घाला बरं का, छान लागतो. थोडीशी कोथिंबीर घालूया. आहा, हे बघा छान झालंय ना, हे परतून झालंय. आता यामध्ये घालूयात उरलेलं वाटण. तुम्हाला वाटतंय वाटण सुक्याला जास्त होईल तर काढून ठेवलं तरी चालेल. चला आता याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतूया. तर हे बघा आता वाटण आपलं चांगलं परतून झालंय, बघा किती मस्त दिसतंय. आता यामध्ये जातील शिजवून घेतलेले चिकनचे तुकडे. हलक्या हाताने याला मिक्स करूया. तर हे बघा चिकन मी 3-4 मिनिटं या ग्रेव्हीमध्ये चांगलं परतून घेतलं. आता हे सगळं याला छान कोट झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो रस्सा आहे की नाही तांबडा रस्सा, याची थोडीशी तर्री घ्यायची आणि या सुक्यावर घालायची.
याने ना या सुक्याला पण मस्त चव येते. याला मिक्स करायचं. तुम्हाला पाहिजे तर या स्टेजला तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल बाजारातला चिकन मसाला तर तो घाला, मिसळा, चालेल. चला आपण याला चांगलं मिक्स केलं आहे. पण आता या ग्रेव्हीमध्ये हे चिकन शिजणं गरजेचं आहे. गॅस करूया कमी. याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला 4 ते 5 मिनिटं मंद आचेवर ठेवून द्यायचं. चला सुकं 5 मिनिटं झाकून शिजवलं. आहा, कसं झालंय? झालंय ना एक नंबर. यावर घालायची आहे चिरलेली कोथिंबीर आणि गॅस करायचा आहे बंद. आपलं हे चिकन सुकं तयार झालं. आता करूयात पांढरा रस्सा. त्यासाठीचं साहित्य बघू. फोडणीसाठी आपल्याला लागेल 1 तमालपत्र, 1 दालचिनी, 2 चक्रफूल, 2 लवंग, चवीप्रमाणे मीठ, 1 कप नारळाचं दूध आणि काढून ठेवलेलं अळणी पाणी. चला आता पांढऱ्या रश्श्यासाठी खूप तेल घ्यायचं नाही, अगदी 1 टेबलस्पून तेल तापायला ठेवलंय. त्यामध्ये घालूया खडे मसाले, तमालपत्र, चक्रफूल, दालचिनी आणि थोडंसं लवंग. याला परतूया. आता घालूयात पांढऱ्या रश्श्याचं केलेलं वाटण. आता हे वाटण खूप नाही, अगदी 2 मिनटं परतायचं. वाटण डार्क केलं तर रश्श्याला पण डार्क रंग येईल. वाटण 2 मिनिटच परतलं. आता यामध्ये जाईल काढून घेतलेलं अळणी पाणी. तांबड्याला थोडं वापरलं, थोडंसं याला काढून ठेवलं होतं. मिक्स करून घेऊया. त्यासोबत यामध्ये घालूयात नारळाचं दूध 1 कप. गॅस कमी करायचा, नारळाचं दूध घालायचं, याला मिक्स करून घ्यायचं आणि मंद आचेवर 3-4 मिनटं उकळायचं. तर चला 4 ते 5 मिनिटं रस्सा मंद आचेवर उकळला. याला पण झाकायचं नाही बरं का, नाहीतर फुटेल. यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. मीठ शेवटी घालायचं म्हणजे रस्सा फुटणार नाही. मीठ घालून याला मिक्स करून घेतलं आणि आपला हा मस्त कोल्हापुरी थाळीतला पांढरा रस्सा तयार. चला आता 6वी स्टेप, या थाळीतला स्पेशल राईस करूया. त्यासाठीचं साहित्य बघू. स्पेशल राईससाठी इथं आपण 2 कप लांब दाण्याचा तांदूळ घेतला, तो स्वच्छ धुवून भिजू घातलाय. फोडणीसाठी लागेल 2 चमचे साजूक तूप, काही खडे मसाले लागतील, 2-3 तमालपत्र, थोडंसं शहाजिरं, 3-4 हिरवा वेलदोडा, 1 इंच दालचिनी, 2 चक्रफूल, 7 ते 8 काळी मिरी, 1 जावित्री, 7 ते 8 लवंग लागेल. सोबतच लागेल 1 चमचा आलं लसणाची पेस्ट आणि चवीपुरतं मीठ. साहित्य बघितलं. हा भात आपण कुकरमध्ये करतोय, त्यामुळं कुकर गरम करायला ठेवलाय. त्यामध्ये घालूयात साजूक तूप. तुम्ही तेल वापरलं तरी चालणार आहे. तूप गरम झालंय, यामध्ये घालूयात खडे मसाले. मसाले परतूया. मसाले परतले, आता आलं लसणीची पेस्ट घालू आणि यालाही परतूया. आलं लसूण परतलं, आता यामध्ये घालूयात तांदूळ. जे आपण भिजायला घातले होते ते चांगले निथळून घेतले. तांदूळ घालायचे, हलक्या हाताने मिसळायचे.
तांदूळ मिसळून घेतले. आता यामध्ये जाईल पाणी. तर आपण 2 वाट्या तांदूळ घेतला ना, तर आपल्याला त्याच कपने त्याच्या दीडपट पाणी घालायचं, म्हणजे 3 कप पाणी घालायचं. आता जो नारळाच्या दुधाचा कप होता ना, तोच मी वापरते, थोडा नारळाचा स्वाद पण यावा म्हणून. <laughs> आता इथं मी लांब दाण्याचा तांदूळ घेतला आहे, तुम्ही कोलम तांदूळ घेतला तरी पण त्याचा भात असाच मोकळा होईल. चला आता यामध्ये घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ, याला मिक्स करायचं आणि एक उकळी आणायची. चला आता याला आली उकळी. उकळी आली की एकदा हलक्या हाताने ढवळून घ्यायचं, कुकरचं झाकण लावायचं आणि याची 1 किंवा 2 शिट्ट्या करा किंवा तुमच्या कुकरला लागतात तेवढ्या शिट्ट्या करायच्या. मोठ्या आचेवर करा म्हणजे भात चांगला मोकळा होतो. तुम्ही जर हेच कढईमध्ये करताय तर अगदी सेम प्रोसेस आहे, फक्त पाण्याचं प्रमाण 1.5 पट घालण्यापेक्षा दुप्पट घाला. चला कुकर होतं तोपर्यंत दही कांदा करू, त्यासाठीचं साहित्य सांगते. दही कांद्यासाठी 2 कांदे पातळ कापले, 1 टोमॅटो पातळ कापला, 2 मिरच्या उभ्या चिरून घेतल्या, अर्धा ते पाऊण कप ताजं दही लागेल आणि थोडंसं मीठ. चला आता साहित्य बघितलं, आता हे सगळं साहित्य आपल्याला काढायचं एका बोलमध्ये. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि दही. दही आंबट घ्यायचं नाही, ताजं घ्यायचं. मीठ घालायचं चवीपुरतं आणि कोथिंबीर, तिच्याशिवाय शोभा कशी येईल बरं. आणि याला मिक्स करूया. टोमॅटो घालत नाहीत बरं का, पण असं छान लागतो म्हणून मी घातलाय, नाहीतर दही कांद्यामध्ये फक्त दही, कांदा आणि मीठ असतं. हे बघा याला मिक्स करून घेतलं आणि आपला हा थाळीतला दही कांदा तयार. चला कुकरची शिट्टी झाली, कुकर गार झाला, उघडूया. छान झाला. हे बघा हा आत्ता गरम आहे पण मस्त मोकळा होईल. थोडीशी वाफ मोकळी करायची म्हणजे आपोआप तो छान मोकळा मोकळा होतो. आत्ताच तुम्हाला दिसत असेल. हे बघा झाला ना भारी, एकदम स्पेशल थाळीत असतो तसा. आता फक्त यावर चिरलेली कोथिंबीर घालायची, हलक्या हाताने मिक्स करायचं. स्पेशल राईस तयार. तर भात झाला, दही कांदा झाला, सगळं झालेलं आहे. आता मस्त गरमागरम भाकरी थापू आणि अशी नादखुळा कोल्हापुरी चिकन थाळी सर्व करू. तर अशा प्रकारे आज आपण इथं 7 ते 8 जणांना पुरेल अशी कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्स्याची चिकन थाळी केली, ज्यामध्ये आपण अगदी सगळं केलं बरं का. तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सुखं चिकन, त्याचबरोबर आपण भात केलेला आहे, दही कांदा केला आणि सोबत भाकरी, त्याच्याबरोबर पाहिजे तर कांदा, लिंबू सगळं घ्या. पण ही थाळी एकदा जरूर करून बघा आणि कोल्हापूरकर थाळी जमली आहे का कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.